गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज सुंदर अशी ऑफरची साडी आहे, मिस करू नका मैत्रिणींनो, पटापट बुक करा. आणि सुंदर कलेक्शन आहे, एकच कलेक्शन दाखवणार आहे. आवडलं असेल तर नक्की खरेदी करायच्या. पटापट आपल्या व्हॉट्सअप नंबरवर जायचं, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस ला जायचं आणि आपली साडी बुक करायची आहे. चला मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. सुंदर सुंदर कलेक्शन आहे, मस्त कलेक्शन आहे. सगळ्यांना म्हणजे मनापासून सॉरी म्हणते की थोडंसं लाईव्ह घेणं होत नाहीये, तर त्यामुळे मैत्रिणींना असं वाटून नका देऊ की भाग्यश्री गेली कुठे, असं वाटून नका देऊ. सगळ्यांना मनापासून असं विनंती आहे की तुम्हाला ज्या साड्या आवडलेल्या असतात त्या तुम्ही बुक करा. मस्त मस्त साड्या आहेत, ऑफरच्या साड्या दाखवलेल्या आहेत याच्या आधीच्या लाईव्हला सुद्धा. तुम्हाला जी पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला इन्क्वायरी करू शकता मैत्रिणींनो तुम्ही. नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? कशा आहेत? चला सगळ्यांनी पटापट जॉईन करा, कारण थोडंसं लाईव्ह आहे ना मध्ये मध्ये म्हणजे दोन दिवस नाही झालं, थोडासा तब्येत बरी नसल्यामुळं मेडिकलला जावं लागतं सारखं सारखं, म्हणून टाइम नाही होते असं. चला मैत्रिणींनो, पटकन जॉईन करा, म्हणजे पटापट आहे ना आपण दोन मिनिटं थांबूया, कारण मैत्रिणी जॉईन होत आहे. कारण मध्ये गॅप पडल्यामुळे मैत्रिणी सुद्धा म्हणजे टायमिंग विसरून गेलेले आहेत आपला. तर असं नको करा मैत्रिणींनो, टायमिंग आपला सात वाजताच असतो, त्यामुळे तो सात वाजता तुम्ही नक्कीच थोड्या वेळसाठी माझ्यासाठी थोडासा वेळ काढून थांबत राहा. मैत्रिणी जॉईन करा पटापट पटापट, एकदम सुंदर कलेक्शन आहे. एकच पॅटर्न दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा, आवडलं असेल तर नक्कीच खरेदी करा. प्राइस एकदम सुंदर दिलेली आहे. प्राइस पण पहिले सांगून देते, नंतर कसं होतं मग साड्या दाखवण्यामध्ये आपण गुंग होऊन जातो एकदम. चला मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा. आवाज आणि दिसतंय ना व्यवस्थित तुम्हाला? आवाज आणि ऑडिओ आणि व्हिडिओ व्यवस्थित असेल तर प्लीज कमेंट्स करून सांगा.
ही साडी तुम्हाला देण्या घेण्याला खूप छान आहे मैत्रिणींनो, स्वतः वापरायला सुद्धा छान आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इतकी सुंदर साडी आहे ना. नमस्कार नमस्कार नमस्कार. यश हटेकर नमस्कार. हो साडी आहे. कोण लेडीज बघताय का जेंट्स बघताय तेवढं प्लीज कमेंट्स करून सांगा. साडीचा लाईव्ह आहे. ताई बघताय का दादा बघता ते? यश. चला, सुंदर अशी साडी आहे, ऑर्गेन्झा पॅटर्न आहे. एक पॅटर्न दाखवून देते आणि त्याच्यातले सगळे कलर तुम्हाला दाखवणार आहे. पहिले साडी बघा व्यवस्थित अशी, हे बघा काठ बघून घ्या. ओके ओके, नंदुरबार जिल्हा. ओके ठीक आहे दादा, काय प्रॉब्लेम नाही. बघा कलेक्शन दाखवते, आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा आणि लाईक आणि साड्यांची ऑर्डर पटापट करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे साड्यांचा ऑर्डर पटपट करा. हे बघा, हे आहे ऑर्गेन्झा. ऑर्गेन्झा कपडा आहे मैत्रिणींनो, मस्त आहे, जरीवर्क आहे. पूर्ण साडीला लेरिया पॅटर्न मध्ये जातो. आता सध्या लेरिया पॅटर्नची खूप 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 डिमांड आहे, त्यामुळे लेरिया पॅटर्न आहे, जरी आहे आणि कपडा एकदम स्मूथ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हो साडीची प्राइस सांगते ना, पहिले साडी समजून घ्या व्यवस्थित. साडीची प्राइस पण सांगणार आहे आणि तुम्ही पण पटकन ऑफरमध्ये साडीची बुक करायची आहे. हे बघा साडी बघून घ्या, एकदम छान आहे, अंगाला एकदम चापून चुपून बसणार आहे, फुगणार वगैरे नाही. ऑर्गेन्झा जरी असला तरी फुगणार नाही. हे बघा साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे बघा, उंचीला सुद्धा भरपूर आहे, मस्त आहे, लेरिया पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये अशी सुंदर अशी मध्ये अजून एक डिझाईन दिलेली आहे. पदर बघून घ्या, पदर सुद्धा खूप छान दिलेला आहे. पूर्ण साडीचा पदर व्यवस्थित बघून घ्या आणि तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस जाणार आहे. पदर एकदम मऊ आणि स्मूथ कपडा आहे एकदम, साडी चापून चुपून बसते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला लाइनिंग बिनिंग हा प्रकार नाहीये, पूर्ण शेवटपर्यंत साडी राहील तुम्हाला अशीच, ऑल ओव्हर साडी अशीच राहील. आणि तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस जाणार आहे. ब्लाऊज पीस पण दाखवून देते, कुठे आहे ब्लाऊज पीस? असा हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस जाणार आहे. ठीक आहे, ही साडी जाणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त पाचशे दहा रुपयाला एक, पाचशे दहा रुपयाला ही साडी जाणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शिपिंग एक्स फ्री आहे, शिपिंग लागणार नाही. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागेल. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. ही साडी तुम्हाला जाणार आहे पाचशे दहा रुपयाला, फक्त आणि फक्त पाचशे दहा रुपयाला.
एकदम मस्त आहे, खूप सुंदर कपडा आहे, क्वालिटी मस्त आहे बघा. आणि शाईन आहे, थोडीशी कपड्याला शाईन आहे. ऑर्गेन्झा कपडा आहे, एकदम मस्त आहे बघा. आता याच्यामध्ये स्पंज आहे, त्याच्यामुळे थोडासा तो कुरकुर वाजतोय आणि पेपर पण आहे. तर घडी बघून घ्या, घडी सुद्धा बघा, ऑर्गेन्झाची कपड्याची घडी बघा, इतकी स्मूथ आहे की ती अंगाला एकदम चापून चपून बसते ही साडी, इतकी सुंदर आहे आणि चुरगळत मुरगळत काही नाही. ही स्वतः मी सुद्धा वापरते ही साडी, त्याच्यामुळे मला माहिती आहे की ही साडी नेसल्यावरती अजिबात फुगत नाही, एकदम मस्त बसते, अंगाला चापून चुपून बसते. साडीची उंची वगैरे भरपूर मोठी आहे बघा, लांबी रुंदीला भरपूर आहे ही साडी. त्यामुळे तुम्हाला घ्यायची असेल तर बिनधास्त खरेदी करा आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आणि साडीची प्राइस सांगितलेली आहे फक्त आणि फक्त पाचशे दहा रुपयामध्ये फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर या साडीची प्राइस जाणार आहे एक्स्ट्रा, तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतील. ठीक आहे मैत्रिणींनो, आता याच्यातले कलर्स दाखवते. तशीच घेऊन जा ना दादा, कोण आहे, तशीच घ्या, काय प्रॉब्लेम नाही. पन्नास टक्के डिस्काउंट काय, तशीच घ्या. ठीक आहे, पाचशे दहा रुपयाला ही साडी तुम्हाला मिळणार आहे इन महाराष्ट्र, फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. मस्त अशी साडी आहे, सुंदर अशी साडी आहे. सॉरी नाही, मजा, तुम्ही पण मजा केली, मी पण मजा केली, असं काही नाही. सॉरी नका म्हणू, अं, काही प्रॉब्लेम नाही. अशी पण घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आपण असंही साड्यांमध्ये गिफ्ट देतो दादा, त्यामुळे आम्ही असं काही वाटत नाही आम्हाला. एखादी साडी पण आम्ही गिफ्ट देऊ शकतो. चला, मस्त अशी साडी आहे, सुंदर आहे. ह्याच्यातले कलर्स बघा, कलर्स सुद्धा छान आहेत. आणि आवडली असेल तर नक्कीच आपल्या ताईसाठी, आईसाठी, वहिनीसाठी, अं, आपल्या नणंदबाईंसाठी नक्कीच ही साडी खरेदी करा. आता आपल्याकडे येणार आहे रक्षाबंधन, त्यामुळे ही साडी तुम्हाला गिफ्ट द्यायला सुद्धा खूप सुंदर आहे आणि नेसण्यासारखी आहे, जेणेकरून हा कोणीही ही साडी नेसू शकतो आणि दिवसभर वेअर करू शकतो ही साडी आपण. इतकी स्मूथ आहे, टोचणार बोचणार अजिबात नाही.
अरे याच्या बोलले ना मला, म्हणजे चंद्याला घरी नको राहू म्हणे, पैसे वाल्याला पैसे मागितले मला.
फिनिशिंग एकदम ओके आहे बघा. साडीची बॅक साईड पण दाखवते,
मला मला बोलणं आहे का विश्वास नाही त्याच्या आजा तुझा विश्वास आहे करतो.
हे बघ, साडीची बॅक साईड पण बघून घ्या. साडीची बॅक साईड पण बघा, एकदम क्लीन आहे एकदम. हे बघा, जशी फ्रंटला क्लीन आहे तशीच बॅकला सुद्धा तुम्हाला एकदम व्यवस्थित साडी आहे. जरी काठ एकदम ओके आहे.
जाय ना तू झोपाळ्या आणि
खूप छान आहे साडी, मिस करू नका. पाचशे दहा रुपयाला ती साडी मिळणार आहे तुम्हाला.
झोपेलच नाही रे.
अगदी अगदी सुंदर साडी आहे पाचशे दहा मध्ये. हा सुंदर असा आमसुली कलर आहे, आमसुली कलर आहे. साडी पूर्ण समजून सांगितलेली आहे, व्यवस्थित अशी दाखवलेली पण आहे, पीस पण दाखवलेला आहे. ज्याला जसा आवडत असेल तो कलर तुम्ही बुक करू शकता. एक हजार रुपयाला दोन तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अशी एक घेतली तर तुम्हाला पाचशे दहा रुपयाला ही साडी मिळणार आहे. आणि जर जोडी घेतली तर एक हजार रुपयाला तुम्हाला जाणार आहे. एक हजार रुपयाला जोडी आणि एक घेतली तर पाचशे दहा रुपयाला ही एक साडी जाणार आहे. ठीक आहे, चला आता कलर्स दाखवते मी याच्यातले, जास्त वेळ न घालवता कलर्स दाखवून देते. सुंदर हा आमसुली कलर आहे, आमसुली कलर आहे. ज्याला जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला बुक करायचा. बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन बुक करू शकता आपली साडी. शाईन बघा, कपड्याला शाईन आहे, पूर्ण साडीला शाईन आहे. मस्त अशी साडी आहे. या या ना, दोन मिनिटं फक्त, या दोन साड्या दाखवते फक्त.
काय आहे? अहो, स्वयंपाकात लई टाइम होतो.
बघा, हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे, हा मोरपंखी कलर आहे. सुंदर साडी आहे, शाईन आहे कपड्याला, एकदम मस्त शाईन आहे बघा. प्राइस फक्त पाचशे दहा रुपयाला ही साडी जाणार आहे. दोन घेतल्या तर एक हजार रुपयाला दोन. हा सुंदर असा गाज राणी पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आहे. पाचशे दहा रुपये इन महाराष्ट्र फ्री शिपिंग, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. सुंदर साडी बघा, मस्त आहे, कपडा क्वालिटी खूप छान आहे, मऊ आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकदम कपडा मऊ आहे. ऑर्गेन्झा कपडा आहे पण स्मूथ कपडा जातो. हा गाजरी पिंक कलर आहे, हा गाजरी पिंक आहे, तो पिंक आहे, पहिला दाखवला तो पिंक आहे. दोघांमध्ये फरक आहे. हे बघा, हा पिंक आहे, हा गाजरी पिंक आहे. जी आवडेल तिचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती साडी बुक करा. मस्त अशी साडी आहे, मिस करू नका. हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा बॉटल ग्रीन कलर आहे. एकदम मस्त साडी, एकदम स्मूथ स्मूथ एकदम स्मूथ कपडा आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे मोरपंखी कलर, पेट्रोल कलर आहे, हा पेट्रोल कलर.
सुंदर असा पेट्रोल कलर आहे. कपडा बघा मैत्रिणींनो, काठ बघा, इतके अट्रॅक्टिव्ह काठ आहेत आणि एकदम मऊ आहे, खूप स्मूथ आहेत बघा, एकदम स्मूथ मध्ये जाते साडी, एकदम सुंदर आहे, शाईन आहे कपड्याला आणि एकदम मऊ सूत आहे, एकदम मऊ सूत मध्ये ही साडी जाते.
काय भाव दिला?
नाही दाखवत नाही. तर चला
स्टॉप स्टॉप करून घ्या.
चला मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच हे एक कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच खरेदी करा. फक्त आणि फक्त ही साडी जाणार आहे तुम्हाला पाचशे दहा रुपयामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगमध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर गेला तर शिपिंग तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहे. त्यामुळे साडी व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या आणि व्यवस्थित असा व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला मस्त असं. आणि जर एखाद्या वेळेस लाईव्ह मिस झाला तर समजू नका की भाग्यश्री गेली कुठे, तर काही नाही, थोडंसं तब्येत बरी नसल्यामुळे थोडंसं हॉस्पिटलचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा लाईव्ह घ्यायला आपल्याला जमत नाहीये. त्याच्यामुळे खरं सांगायचं म्हणजे कधी कधी एखादा दिवस लाईव्ह होत नाही आपला, पण साड्या तुम्ही नक्की बुक करा, काहीच टेन्शन घेऊ नका साडीचं. आणि तुमच्या घरपोच साडी एकदम व्यवस्थित येते. सगळ्यांचा आपण फीडबॅक बघितलेला आहे, त्यामुळे चिंता नसावी. विश्वासाचे नाव रेणुका कलेक्शन. तर चला आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया आपण.